सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, भरपूर ताईंचे खूप चांगले अनुभव, प्रचिती आणि रिझल्ट तुम्ही ऐकलेच आहेत. जसे की बघा, कम्युनिटीच्या माध्यमातून किंवा छोट्याशा रीलच्या माध्यमातून बघा, कुंचन सेवेने जवळपास बघा 80 लाखाचं घर झालं बऱ्याचशाच ताईंचं, कोणाची 18 लाखाची गाडी झाली, कोणाचं कर्ज जे होतं ते कमी झालं, अडकलेले पैसे अचानक मिळाले. असे भरपूर सगळे चांगले अनुभव बऱ्याचशाच ताईंना धनलक्ष्मी कुंचन सेवेतून आले. तर धनलक्ष्मी कुंचन सेवा बघा प्रत्येकाने केली आणि हो, ज्यांनी ही सेवा केलेली आहे त्या ताईंनी कमेंटच्या माध्यमातून त्यांचा अनुभव नक्की शेअर करा, कारण तुमच्या अनुभवामुळे दुसऱ्याचं सुद्धा संकट दूर होऊ शकतं किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये बघा, जसं की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला लक्ष्मीच्या कृपेने जे हवं ते मिळालं, तसं सर्वांना मिळावं अशी भावना, अशी वृत्ती प्रत्येकाची असावी. तर तुम्ही सुद्धा तुमचा अनुभव कमेंटच्या माध्यमातून शेअर करा. बऱ्याचशाच ताईंचं बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेने चांगला कार्य, चांगली कामं झाले, जसे की स्वतःचं घर असेल किंवा कर्ज तुम्ही कुणाकडून घेतलं असेल ते फिटलं नसेल ते फिटलं गेलं, आपले घेतलेले उसने पैसे ते सुद्धा काही दिवसामध्ये रिटर्न आले, 18 लाखाची गाडीचं स्वप्न पूर्ण सुद्धा झालेलं आहे बऱ्याचशाच ताईंचं. तर अनुभव सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल आणि त्यासोबत बघा अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आजच्या सेवेमध्ये बघा जे कुंचन आहेत, आज जे आपण सेवा करणार आहे हे सगळे कुंचन ताईंचे बऱ्याचशाच ऑर्डरचे आहेत बरं का. तर सर्वांना आपण ही कुंचन सेवा करून अगदी घरोघरी तुम्हाला ही कुंचन आम्ही पाठवतोय. तर कुंचन बघा सुंदर आणि छान क्वालिटीचं आहे. ही सेवा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा तुम्ही आपल्या चॅनलवरती बघितली असेल, कारण ही सेवा ही तुम्हाला महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मी माझ्या चॅनलवर तुम्हाला सांगितली आणि सर्वांना ह्या सेवेचा खूप चांगला रिझल्ट सुद्धा आलेला आहे. तर धनलक्ष्मी कुंचन सेवा म्हणजेच अखंड लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती, अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी, त्याचबरोबर कोणताही व्यवसाय असू दे तो चालत नाहीये. आता बघा परवाच एका ताईंचा अनुभव आहे, तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळेल. अगदी धंदा बिझनेस ठप्प झाला होता, म्हणजे बंद पडला होता, तो पुन्हा वेगाने चालू झाला. एवढे चांगले अनुभव, एवढे चांगले रिझल्ट या कुंचन सेवेचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, आजार पण आहे, खूप औषध, खूप हॉस्पिटल करून सुद्धा आम्ही बरे होत नाहीये, अशा वेळेस सुद्धा कुंचन सेवा खूप चांगल्या प्रकारे तुमच्यावरती काम करते. त्यातला तांदूळ जो आहे तो लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत तो सिद्ध झालेला असतो आणि खूप चांगले रिझल्ट कुंचन सेवेचे सुद्धा आहेत. त्यामुळे तुम्ही ही कुंचन सेवा सुद्धा घेऊ शकता. ज्यांचं कुंचन सेवा बुक केली किंवा ज्यांनी ऑर्डर प्लेस केलेली आहे सर्वांना अगदी विधिवत तुम्हाला पूजा करून मिळणार आहे. तर आता बघा ज्या ताईंचे आजच्या ऑर्डरचे कुंचन आहे त्याची आपण आज विधिवत पूजा करतोय. तर सर्वांना बघा आज वार गुरुवार आहे, माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या सुद्धा आयुष्यामध्ये भरभराटी व्हावी, तुम्हाला जे हवं तुमची सगळे स्वप्न, सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या अशी प्रार्थना करते आणि सुंदरशी आपण पूजेला सुरुवात करूया. आणि हो, ज्या ताईंनी कुंचन सेवा माझ्या हातून सेवा करून घेतली, माझ्या हातून पूजा करून घेतली, ज्या ज्या ताईंना चांगले रिझल्ट चांगला अनुभव आलाय, अशा ताईंनी सुंदरशी कमेंट करायला विसरू नका. तुमची कमेंट, तुमचा अनुभव आणि तुमची प्रचिती हे भरपूर लोकांसाठी प्रेरणादायी ठरते, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये असंख्य प्रॉब्लेम असतात, त्याच्यामध्ये तुमचा अनुभव ऐकून दुसरा सुद्धा सेवा करण्यासाठी प्रेरित होतो. तर चला आपण कुंचन सेवा करूया. तर बघा हे कुंचन आहे ऑर्डरचे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे सुंदर असं बघा शंख चक्र नाम जसं तुम्ही बघता तसं व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची प्रतिमा सुद्धा आहे. दोन्ही साईडला बघा सुंदर असे बघा गजांत लक्ष्मी सुद्धा आहेत आणि खूप सुंदर बघा ही गजांत लक्ष्मी आहे जी की सिल्वर कोटिंग मार्बलमध्ये आहे. त्रिपुरा सुंदरी, आता त्रिपुरा सुंदरी मातेचा अनुभव तुम्हाला मी सांगितलाच आहे. जेव्हा माझ्या शॉपची पूजा झाली, तुमच्या माझ्या आपल्या शॉपची जेव्हा पूजा झाली तेव्हा बघा गुरुजी म्हणायचे की कुलदैवतेचा टाक किंवा मूर्ती आणा. तर आपल्याकडे कुलदैवता म्हणजे तुळजाभवानी माता होती, पण काय माहिती त्रिपुरा सुंदरी आपल्या आई साहेब जे आहेत त्या विश्वातल्या सुंदर देवी आहेत आणि पूजेच्या आधी 4 दिवस झालं ते इथं विराजमान होत्या आणि अचानक बघा एका ताईंनी त्यांना छान अशी साडी बनवून पाठवली त्रिपुरा सुंदरीसाठी, कारण विश्वातली सुंदर देवता म्हणून त्रिपुरा सुंदरी मातेला ओळखलं जातं. तर त्यांची सुद्धा पूजा झाली. आज तेज बघा किती वेगळं आहे. ज्या ताई ब्युटिशियन आहेत स्वतः किंवा ज्यांना स्वतः सुंदर दिसायचं आहे अशा ताईंनी बघा त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्ती नक्की ऑर्डर करा आणि खूप क्वालिटी छान आहे बरं का. त्यासोबत बघा सूर्य भगवान, हा सूर्य भगवानची प्रतिमा बघा तुम्हाला खूप चांगले रिझल्ट आपल्या घरामध्ये जाणवतात. हा गणपती बाप्पा जो आहे तो लालबागचा राजा आहे, हा सुद्धा एका ताईंचा बुकिंगचा आहे. तर त्यांची सुद्धा बघा आज विधिवत आपल्या इथं पूजा होते, कारण ताईंनी बघा त्यांचं नवीन शॉप आहे, त्या शॉपसाठी बघा सूर्य भगवान आणि गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे, कारण ताईंचं सुद्धा शॉप कुंचन सेवेतून झालेलं आहे. तर ताईंनी ओपनिंगसाठी बोलवलेलं आहे नागपूरला, पण कसं आहे कामाअभावी थोडं दूर पडतं, मला वेळ नाही आहे त्यांच्या ओपनिंगला जाण्यासाठी. असं म्हणण्यापेक्षा माझं इथं असणं खूप गरजेचं आहे, कारण दुरून दुरून ताई मला भेटायला येतात. तर बघा हा महिना थोडासा बिझी आहे माझा, पण जर पुढच्या महिन्यात ताईंचं ओपनिंग असतं तर मी नक्की गेले असते. ताईंची इच्छा होती की शीतल ताई जसे तुम्ही मुंबईला गेला तसे तुम्ही आमच्यासुद्धा ओपनिंगला आहे, कारण तुमच्याकडून घेतलेल्या सेवेमुळे 4 महिन्याच्या सेवेमुळे बघा माझा मोठ्या बिझनेसचं ओपनिंग होतं आणि तुम्ही मला तिथं असायला हव्या होत्या. तर ताईंनी बघा एक मोठं स्वामींचं म्हणजे नावावरतीच त्यांनी बघा स्वामिनी सारीज म्हणून एक दुकान ताई ओपन करतायत, पैठणी काय बरंचसं म्हणजे साहित्य आहे, लहान मुलांचे कपडे वगैरे. तर त्या ताईंचं ओपनिंगचं सुद्धा तुम्हाला व्हिडिओ मी शेअर करण्याचा प्रयत्न करेल, ताईंनी शेअर केला तर तुम्ही तिथं जाऊन घेऊ शकता. तर बघा असं सुंदरसं बघा आपल्याकडे स्वामी परिवार आहे, एक विश्वास असतो, एक आपुलकीचं नातं आहे. त्यासोबत बघा तुम्ही तुमच्या घरामध्ये बघा कलश स्थापन करता, तर त्या कलशला बघा ही सुंदर अशी बघा अशी टीक किंवा असं तुम्ही साज घालू शकता, कारण ही 70 रुपयाला तुम्हाला आपल्याकडे मिळते बरं का. त्यासोबत बघा आता स्वामींची पुण्यतिथी आली आहे, स्वामींच्या मूर्त्या, त्याचबरोबर बघा लावण्यासाठी बघा तुम्हाला तुमच्या घरामध्ये अशा पंत्या 2.5 ते 3 तास या पंत्या चालतात, तुम्ही ह्या सुद्धा आपल्याकडे घेऊ शकता.
तर ह्या कलशाला बघा अशा प्रकारे तुम्ही ठुशी सुद्धा घालू शकता आणि खूप सुंदर वाटतं बरं का. आता सगळ्यात अगोदर बघा त्रिपुरा सुंदरी मातेचा आपण साडी बदलूया, त्यांना दुसरी साडी आपण नेसवूया. तर हे बघा सुंदर अशी त्रिपुरा सुंदरी मातेची ही आपल्याकडली मूर्ती आहे आणि या मूर्तीसाठी बघा आपण एका म्हणजे आम्हाला 2-3 ताईंनी साड्या बनवून दिलेल्या आहेत, त्यातली एक साडी आहे, आपण ही सुद्धा साडी त्रिपुरी मातेला घालूया. तर बघा आमची त्रिपुरा माता खूप गोड आणि सुंदर दिसते बरं का, कारण त्रिपुरा सुंदरीमध्ये विश्वातली सुंदर देवता असं मानलं जातं आणि खूप सुंदर आहे बरं का. तुम्हाला सुद्धा हवी असल्यास तुम्ही सुद्धा दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर मेसेज कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. खूप सुंदर आहे बरं का त्रिपुरा सुंदरीची मूर्ती, कारण विश्वातल्या सुंदर देवता म्हणून त्रिपुरा मातेला ओळखलं जातं. तर त्यांना बघा आपण ही साडी घातलेली आहे, जी की मुंबईच्या ताईंनी खूप प्रेमाने, खूप आपुलकीने आणि खूप श्रद्धेने बनवून दिलेली आहे, कारण त्यांनी स्वामींसाठी सुद्धा वस्त्र दिले होते. तर बघा त्रिपुरा सुंदरी म्हणजे विश्वातली सुंदर देवता आहे बरं का. डोळे वगैरे बघू शकता अगदी कोरीव आहेत, म्हणजे त्यांनी बघा अख्ख्या पूजेमध्ये सेवा करून घेतली, त्यांचा अभिषेक झाला आणि त्यांची प्राणप्रतिष्ठा माझ्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये झालेली आहे. तर सुंदर अशी बघा त्रिपुरा सुंदरी मातेची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. तर चला आता आपण बघूया कलशला सुद्धा तुम्ही ही टीक घालू शकता, फक्त 70 रुपयाला मिळते बरं का, कारण तुम्ही मिस करू नका, कारण ह्याची क्वांटिटी खूप कमी आहे. पहिल्या ताई ज्या 20 ताई बुकिंग करतील त्यांना मिळणार आहे. तर या कलशला नाही का आपण असं अलंकार किंवा मंगळसूत्र वगैरे घालतो, कारण हा कलश म्हणजे आपल्या घराचं संरक्षण, कुलदेवीचा कलश असतो, कुलस्वामिनीचा. त्यामुळे बघा तुम्ही ह्याला सुंदर अशी बघा अशी टीक घालू शकता, जशी मी घातलेली आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान दिसतं बरं का. तुम्ही सुद्धा ही अशी टीक नक्की घाला, हळदी कुंकू सुद्धा लावा आणि कलश पूजन हे खूप महत्त्वाचं आहे बरं का आपल्या घराच्या संरक्षणासाठी. ज्यांना लवकरात लवकर ज्यांच्या घरात कलश नसेल त्यांनी सुद्धा कलश पूजन नक्की करा. तर आता ह्याला बघा आपण नथ सुद्धा घालतोय कलशला. नथ काही खूप कॉस्टली नाही आहे बरं का, तुमच्या बजेटमध्ये आहे. तर आपण नथसुद्धा घालूया, कारण कुलदेवीचा कुलकलश आहे, त्याच्यामुळे ह्याला आपण नथसुद्धा घालूया. तुम्ही सुद्धा ही नथ आपल्याकडे घेऊ शकता, खूप सुंदर आहे बरं का. हे बघा किती सुंदर वाटतंय बघा कुलकलशाला नथ. तर ह्याच्यामध्ये बघा एकूण 2-3 प्रकार आहेत नथमध्ये, स्वतःला स्वतः तुम्ही घालू शकता. आणि अशा प्रकारे बघा एक टीक घाला, तर असं तुम्ही कुलकलश आणि तांदळामध्ये ठेवायचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके. आता कुंचन सेवा आपण करूया. तर आता एक ताई आली आहे, त्यांच्या आईने पाठवले बरं का, अहमदनगरला त्या जाणार आहेत. तर त्यांना कुंचन सेवा घेऊन अहमदनगरला त्या जाणार आहेत, त्यांच्या आईने त्यांना पाठवले, कात्रजवरून ताई आलेले आहेत. तर आपण कुंचन सेवा करणार आहे आणि कुंचन सेवेचे खूप चांगले रिझल्ट, अनुभव तुम्ही सर्वांनीच बघितलेले आहेत. तर कुंचन सेवा म्हणजे अखंड लक्ष्मी प्राप्ती. तर बघा त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे तुम्ही बघू शकता. कुंचन सेवेसाठी लागणारं साहित्य बांगड्या आहेत इथं बघा, सुंदर अशा बघा इथं बांगड्या आहेत, बांगड्या आहेत, पंचरत्न आहेत, तुपाचे दोन दिवे आहेत. त्यासोबत बघू शकता हळकुंड आहे, कमळाचं फूल आहे, श्रीफळ आहे, एक लवंग आहे, पवळा आहे. त्याचबरोबर बघू शकता पारिजातकचं फूल आहे, उदळाईचं फूल आहे. त्याचबरोबर बघू शकता जास्वंदाचं फूल आहे, अक्षदा आहेत, गोमती चक्र, कवड्या, ब्राऊन कवड्या आणि एक मोती. तर असं हे बघा कुंचन सेवेची सगळी पूजा सामग्री आहे जी की बघा ताई घेणार आहेत. आता त्या शॉपला आलेले आहेत, तर आपण ते सुद्धा त्यांना विधिवत पूजा करून देऊया. त्यासुद्धा बघा ब्लॅक टर्मुलाईनबद्दल भरपूर ताईंनी मला प्रश्न विचारला की ताई नक्की हा कोळसा आहे की काय आहे आणि ह्याचे तुम्हाला रिझल्ट काय आहेत. तर तुम्हाला सांगते, निगेटिव्हिटीपासून आपल्या घराचं संरक्षण करतं. आणि बघा ह्याच्यामुळे बघा आपल्या घरामध्ये वाईट बाधा करणे अशा गोष्टी होत नाहीत. व्यवसाय असेल तर चारी कोपऱ्यामध्ये बघा ह्याच्यावर थोडंसं मीठ टाकून तुम्हाला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. ह्याला ब्लॅक टर्मुलाईन असं म्हणतात. तर हा बघा तुमच्या घरामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम करतो. माझ्या सुद्धा घरामध्ये बघा चार कोपऱ्यामध्ये मी डिशमध्ये काचेच्या बाउलमध्ये ठेवलेले आहेत. तर हा फक्त तुम्हाला 70 रुपयाला मिळतो. याला ब्लॅक टर्मुलाईन असं म्हणतात. ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे, ब्लॅक टर्मुलाईन. त्याचबरोबर बघू शकता आता तुम्ही बघितलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये व्यंकटेश्वर भगवान बालाजींचं ही प्रतिमा खूप सुंदर मार्बलमध्ये सिल्वर कोटिंगमध्ये ही सुद्धा ताईंनी घेतलेली आहे. आपण कुंचन सेवा करताना समोर ठेवू शकता किंवा त्याला तुम्हाला भरपूर ताईंनी आपल्याकडे बघा शंखचक्र नाम घेतलेलं आहे बघा. अशा प्रकारे बघा शंखचक्र नाम आहे. आता इथे बघा थोडंफार शंखचक्र नामला ओहल असतं किंवा काहीतरी असतं, कारण ह्याचा काही संबंध नसतो. वरती शंखचक्र नाम ह्या गोष्टी चांगल्या असणं गरजेचं आहे. भगवान व्यंकटेश्वर बालाजीचा त्याच्यावरती तिलक आहे, खूप सुंदर असं बघा हे आपल्याकडे शंखचक्र नाम आहे. त्यात बघू शकता गजांत लक्ष्मी. आता हे गजांत लक्ष्मी जे आहे ते मार्बलमध्ये बघा सिल्वर कोटिंग आहे, कारण गजांत लक्ष्मी तुमच्या व्यवसायामध्ये असणं शुभ मानलं जातं आणि चांगलं मानलं जातं. तर ह्या गजांत लक्ष्मीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना हव्या त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर आता बघा एवढे कुंचन जे आहे त्याची आपण विधिवत पूजा करणार आहे. ज्या ज्या ताईंचं बुकिंग आहे त्यांनी मेसेज करा आणि ज्यांचं बुकिंग करायचं आहे अशा ताईंनी सुद्धा मेसेज करा. तर बघा लक्ष्मीची मूर्ती सुद्धा ताईंची ऑर्डरची आहे, तुम्ही बघू शकता. ही लक्ष्मी आहे, जी लक्ष्मी आहे ती मार्बलमध्ये आहे आणि ह्याच्यावरती चांदीचं पॉलिश म्हणजे चांदीचं कोटिंग आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. खूप सुंदर क्वालिटीची लक्ष्मीची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. तर कुंचन सेवा आपण करतोय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ते महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. शंख, चक्र, भगवान बालाजी तिलक, गजांत लक्ष्मी, लक्ष्मी आणि विष्णू असं सुंदरचं बघा आपल्याकडे कुंचन उपलब्ध आहे. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करून बुकिंग करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी, ओम श्री विष्णवे नमः. गो व्यंकटेश्वर गो व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा, व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा. तशी सुंदर अशी बघा आपली पूजा झालेली आहे कुंचनची. आणि हे शंखचक्र नाम कुंचन सेवा करताना समोर ठेवायचे, कारण शुभ मानलं जातं बरं का. ह्याच्यावरती चिन्ह आहेत. व्यवसायामध्ये सुद्धा खूप शुभ मानलं जातं. मार्बलचं घेऊ शकता, पितळेचं घेऊ शकता किंवा अगदी प्रतिमासुद्धा घेऊ शकता. हे बघा शंखचक्र नाम, ज्यांना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. तर बघा असं एक ताईंची ऑर्डर आहे. आणि कुंचन सेवा कशी करायची तर तुम्हाला सांगते. काय नाव आहे तुमच्या मम्मीचं?
संगीता गाडेकर.
संगीता संगीता गाडेकर.
गाडेकर.
सिटी कोणती आहे ताई?
अहिल्यानगर.
अहिल्यानगर. संगीता गाडेकर ताई अहिल्यानगरवरून बघा ताईची मुलगी म्हणजे ताईची मुलगी आलेली आहे, दिदी आलेली आहे आपल्या शॉपवरती कुंचन सेवा घेण्यासाठी. तर ताईंच्या नावाने आपण एक कुंचनची सेवा करूया आणि त्यांचा कुंचन आपण सेवा करून देऊया. तर कुंचन सेवेसाठी बघा काय काय साहित्य लागतं. तर कुंचन सेवेसाठी बघा अक्षदा महत्त्वाच्या आहेत, बाकी सगळे रत्न आहेत बरं का. तर ताईंनी बघा कुंचन सेवेसाठी आणि ह्याचा व्हिडिओ डिटेल्समध्ये तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा, त्याच्यामध्ये डिटेल्स व्हिडिओ आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आता बऱ्याचशा जणांचे अडकलेले कामं पूर्ण होत नाहीत, असे सुद्धा भरपूरसे अनुभव आहेत बरं का. जसं की कुठे पैसे अडकले असतील किंवा काही ना काहीतरी काम असतं, तर ते कामाचे बघा चांगले रिझल्ट आहेत. स्वतःचं घर पण होतं, अडकलेले कामं पण होतात. फक्त शुक्रवारी, मंगळवारी आणि पौर्णिमेला ही सेवा करायची आहे. तर लक्ष्मीचं मंत्र म्हणत म्हणत बघा आता तांदूळ मी ताई पूर्ण तांदळाने भरतील. तर बघा हे गोमती चक्र आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत सगळे रत्न टाकायचे आहेत त्याच्यामध्ये. तांदूळ रत्न, तांदूळ रत्न. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. कमळ म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय, अगदी शेवटी ठेवायचं आहे. तुम्हाला हा डिटेल्समध्ये व्हिडिओ मिळेल. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी अक्षदा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 आणि हे पंचरत्न जे आहे ते ओपन करून तुम्हाला टाकायचे आहे त्याच्यामध्ये. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ताईंनी बघा 33 33 बांगड्या घेतलेल्या आहेत आपल्याकडे, मिक्स बांगड्या. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. त्यात बघा प्युअर गाईच्या तुपाचे दिवे घेतलेले आहेत त्यांनी, दोन आहेत प्युअर गाईच्या तुपाचे दिवे दोन घेतलेले आहेत. कुंचन सेवा करताना नक्की लावा. स्वामींची पुण्यतिथी सुद्धा आहे. अर्धा ते 3 तास बरोबर, 2.5 ते 3 तास बरोबर चालतात. ज्यांना हवे त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा भरपूरसं पूजा साहित्य आहे. तर उत्तर पूजा कशी करावी, तर उत्तर पूजेसुद्धा माहिती तुम्हाला देणार आहे. ही पोटली आहे येल्लो कलरची. ह्या पोटलीमध्ये सगळे चांदीचे रत्न सिद्ध झालेले ठेवायचे आहेत. ह्याला तुम्हाला अत्तर लावायचं आहे, केवडा गुलाब. तर ह्या ताईंचं कुंचन आहे बरं का. आमचे ताई सगळे तुम्हाला बघतायत. तर बघा ताई अहिल्या नगर ना?
हो, अहिल्यानगर.
अहिल्यानगरवरून बघा ताईंची मुलगी आलेली आहे. ताई व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्यक्ष इथं आहेत सेवा करायला. तर ताईंना आपण कुंचन सेवा करून देतोय आणि ताईंवरती माता लक्ष्मीची कृपा राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना. तर ताई तुम्ही तुमचा सुद्धा अनुभव शेअर करा आम्हाला. तुम्ही कुंचन सेवा करताय, सगळ्यांचा अनुभव आहे तर तुमचा सुद्धा शेअर करा.
हो नक्की. हो हो, नक्की नक्की.
तर ताईंचं बघा सुंदर असं कुंचन आहे सेवेचं.
चालेल चालेल.
आणि आता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे अत्तर कसं लावायचं, तर बघा सगळे रत्न जे आहेत ते पोटलीमध्ये टाकायचे आणि तुम्हाला असं अत्तर लावायचं आहे. तुम्ही कोणतंही लावा, केवडा मोगरा. बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे, त्याला केवडा मोगरा आणि गुलाब तिन्हीपैकी कोणतेही अत्तर तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर बघा जी सेवा केलेली रत्न आहे ती टाका. तांदूळ भात करा, तांदळाचा नैवेद्य म्हणून तुमच्या घरामध्ये ग्रहण करा. अगदी बघा तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या आयुष्यामध्ये कोणती निगेटिव्हिटी आजार जरी असला तरी त्याच्यातनं सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळते ह्या तांदळामुळे. म्हणजे इतका सिद्ध झालेला हा तांदूळ सेवेने असतो. त्यामुळे सगळे रत्न तुम्हाला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि तुम्हाला काय करायचं आहे, अत्तर लावायचं आहे. उत्तर पूजेचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मी देईनच. ह्याला तुम्ही मोगरा, गुलाब, केवडा कोणतंही अत्तर लावा आणि तुमच्या कॅश बॉक्समध्ये जिथं पैसे दागिने तुम्ही ठेवता तिथं ठेवायचे आहे. शुक्रवारी सेवा केली की शनिवारी उत्तर पूजा करून शनिवारच्या दिवशी ठेवा. मंगळवारी सेवा केली की बुधवारच्या दिवशी तुम्हाला ही पोटली बनवून तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. तर अशा प्रकारे कुंचन सेवा आहे बरं का, तुम्ही सुद्धा करा. त्याचबरोबर बघा लक्ष्मीची मूर्ती भरपूर आता ताईंनी तर घेतलीच आहे, तर भरपूर ताईंनी ही लक्ष्मीची मूर्ती आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. खूप सुंदर आहे बरं का. तुमचं नवीन ऑफिस असेल, शॉप असेल तर तिथं पितळ्याच्या मूर्ती ठेवू शकत नाही किंवा नित्य अभिषेक होत नाही. तर अशा वेळी बघा तुमच्या व्यवसायामध्ये लक्ष्मी असणं खूप गरजेचं आहे आणि ती पण कमळातली लक्ष्मी पाहिजे बरं का, कारण तुमच्या व्यवसायामध्ये अशा प्रकारे बघा ही कुंचन सेवा आपली झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा बघा तुमचा व्यवसाय ग्रो होत नसेल तर त्या व्यवसायामध्ये बघा कमळातली लक्ष्मी तुम्ही मार्बलमध्ये ठेवा किंवा तुम्ही रेझिनमध्ये ठेवा, पण लक्ष्मी असायला पाहिजे बरं का. तरी बघा ताईंनी त्यांच्या व्यवसायासाठी आपल्याकडे लक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे त्यांच्या ऑफिसमध्ये, जो साडीचा व्यवसाय, कारण कमळामध्ये आहे ना, अगदी छोटीशी आहे बरं का आणि रेखीव कोरीव आहे, तर तुमच्या बजेटमध्ये आहे. ज्यांना व्यवसायामध्ये ठेवायचं आहे किंवा एखाद्याला तुम्हाला भेट द्यायचं आहे त्यांनी ही ऑर्डर केली तरी चालेल.
हा बघा आपल्याकडला खूप सुंदर असा बघा पितळेचा खूप सुंदर असा सूर्य आहे बरं का. सूर्य भगवान आपल्या घरामध्ये असणं खूप गरजेचं का आहे? कारण आपल्या घरामधली सकारात्मकता सूर्यभगवानांमुळे येते, नकारात्मकता दूर होते आणि सूर्यप्रकाशामुळे बघा रोगराई आपल्या घरामध्ये कमी येते. त्यासोबत एक पॉझिटिव्ह वातावरण, एक एनर्जी आपल्याला ह्यांच्यामुळे मिळते. तेव्हा तुमच्या घरातल्या दरवाजाला तुम्ही नक्की सूर्यभगवानांची प्रतिमा लावा. खूप सुंदर आणि छान आहे बरं का. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. आता ह्याचे तुम्हाला फायदे सांगते. घर व व्यापारमध्ये तुम्हाला स्थिरता मिळते, शुद्ध वायू, शुद्ध हवा, शुद्ध शांती घरात मिळते, समृद्धी, सामाजिक प्रतिष्ठा मिळते, धन वृद्धी होते, मान सन्मान, उच्च शिक्षणासाठी मदत होते, उन्नती होते, परत सफल व्यापार, अडकलेली कामे, कार्य, कर्जमुक्ती, घरातले कलश बंद होतात, जादू टोनापासून संरक्षण होतं, वाईट नजरेपासून संरक्षण, संतान सुख प्राप्ती होते. आणि तुम्हाला ह्याचे सगळे रिझल्ट बघा ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. तर तुम्हाला सूर्यभगवानासोबत बघा ह्याची माहितीसुद्धा मिळणार आहे. ज्यांना हवं तरी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा गजांत लक्ष्मीसुद्धा आपल्याकडे मिळतात, त्या घेऊ शकता. आपल्याकडे बघा ज्या ताईंचं आपल्याकडे कुंचन पूजा चाललेली आहे त्यांनी बघा एकूण आपल्याकडे 4 पर्स घेतलेले आहेत. त्यांच्या घरामध्ये काहीतरी एक फंक्शन आहे तर ते त्यांना रिटर्न गिफ्ट देणार आहे. तर हे आपल्याकडे 4 पर्स. आणि बघा माझ्या हातून ज्या ताईंनी पर्स घेतली, अनुभव सांगा कमेंटमध्ये बरं का, त्यांची प्रगती झाल्याशिवाय राहत नाही, कारण पैसा ह्या पर्समध्ये टिकून राहतो बरं का, लक्ष्मी स्थिर होते. तर असा एक कलर आहे ताईंचा. त्याचबरोबर बघू शकता सुंदर असा हा एक कलर आहे, तुम्ही बघा खूप छान कलर आहे बरं का. हा सुद्धा तुम्ही आपल्याकडे घेऊ शकता. तर हा एक कलर ताईंनी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बघा ग्रीन कलर एक घेतलेला आहे ताईंनी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर सरस्वती खण पर्स ह्या सुद्धा आहेत बरं का एकूण 4 क्वांटिटीमध्ये. तर बघू शकता किती सुंदर कलर आहेत रिटर्न गिफ्टसाठी. किंवा तुम्ही बाहेर बाजारामध्ये चाललाय, मार्केटमध्ये चाललाय, तुम्ही ह्याच्यामध्ये पैसे वगैरे मोबाईलसुद्धा ठेवू शकता किंवा एखाद्याला तुम्ही गिफ्टसुद्धा देऊ शकता. एवढ्या सुंदर पर्सचे कलरसुद्धा सुंदर आहेत. त्याला सरस्वती पर्स म्हणतात. तर हे ताईंची अशी ऑर्डर आहे बरं का, आणि त्यांनी त्यांच्या कार्यक्रमासाठी रिटर्न गिफ्टसाठी घेतलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब करा. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.